मोलगी-धडगांव परिसरात लहानग्यांच्या पेटणाऱ्या होळीने होतंय प्रकाशमय वातावरण. अवघा सातपुडा पर्वत होळीमायच्या जयघोषात न्हाऊन निघत आहे. सातपुड्यातील आदिवासींमध्ये होळी या सणाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. आदिवासींच्या होळी सणाच्या एक महिना आधी बाळगोपाळांच्या होळीला सुरुवात होते. सध्या लहान मुलांच्या होळी पर्वाला सुरुवात झाली असून बाळगोपाळांच्या आनंदाला उधाण आले आहे. सातपुडा परिसरात विशेषतः धडगाव व मोलगी परिसरात रोज रात्री सर्वत्र ओय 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 असा लहान मुलांचा आवाज घुमू लागला आहे. सातपुडा परिसरातील आदिवासींच्या होळी सणाला सुरुवात होण्याच्या एक महिनापूर्वी लहान मुलांच्या होळीला सुरुवात होते. होळी सणात ज्येष्ठ मंडळी ज्या पद्धतीने विधी करतात त्याचे अनुकरण करीत लहान मुले सुद्धा अगदी तशाच प्रकारची होळीची विधी करण्याचा प्रयत्न करतात. सर्वप्रथम पाड्यातील किंवा जवळपासची बहुतेक लहान मुले एकत्र येऊन बैठक घेतात. बैठकीत होळीसाठी दांडा कोणी व कुठून आणायचा याची जबाबदारी दिली जाते. अंधार होण्यापूर्वी हा दांडा होळी ज्या ठिकाणी पेटवली जाणार आहे तेथे आणून ठेवायचा असतो. त्यानंतर होळी पेटवण्यासाठी काड्या, कुड्या, लाकडे कोणी गोळा करायचे यासह बारीक सारीक गोष्टीचे सामूहिकपणे नियोजन केले जाते. मोठ्या मंडळीच्या होळीप्रमाणे लहान मुले सुद्धा ठरलेल्या वेळेत होळी पेटवण्याच्या ठिकाणी एकत्र जमा होतात. होळीचा दांडा रोवण्यासाठी खड्डा खोदतात. त्यात दांडा रोवतात. आजूबाजूला काड्या कुड्या याकडे पाळा पाचोळा अगदी व्यवस्थित रचतात. त्यानंतर त्यांच्या आनंदाला खरी सुरुवात होते. सर्व लहान मुले मिळेल त्या साहित्याला आपले वाद्य बनवून त्याला लयबद्ध पद्धतीने एका तालीवर वाजवीत होळीच्या दांड्याभोवती जमेल त्या पद्धतीने नृत्य करतात. मोठ्या लोकांच्या होळीप्रमाणे बावा, बुध्या, काली, गेर व अन्य प्रकारचे खोटे नाटे सोंग घेऊन नाचत असतात. त्यानंतर त्यांच्या ठरलेल्या वेळेला होळी पेटवण्यात येते. होळी पेटवल्यानंतर ओय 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 असा विशिष्ट प्रकारचा आवाज मोठमोठ्याने काढत होळीभोवती आपले बनावटी वाद्य वाजवत फेर धरत नृत्य करतात. यावेळी लहान मुलांच्या आनंदाला उधाण आलेले असते. होळीची राख झाल्यानंतर मुलांना जमेल त्या पद्धतीने विधी करतात. त्याचसोबत प्रत्येक घरात त्या ठिकाणी जो स्वयंपाक झाला असेल तो थोडा थोडा सर्व मुले घेऊन येतात.
आणि त्याला एका परातीत एकत्र करून त्याला एकजीव केले जाते. त्याचा प्रसाद सर्व मुलांना दिला जातो. हा प्रसादचा आस्वाद घेताना त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहण्यासारखा असतो आणि होळीची सांगता होते. असा नित्यक्रम रोज चालतो आणि त्यात मोठी माणसं फारसा हस्तक्षेप करीत नसल्यामुळे मुलांमध्ये उत्साहाचे वातावरण असते. सध्या सातपुडा परिसरात सर्वत्र लहान मुलांच्या होळीची धूम सुरू आहे.